नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार बुधवार, सकाळचे वाजले आता दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचा लाईव्ह बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक परिस्थिती ब- बघितली तर स्थिर आवक आहे. सातशे आठशे नागांमध्ये आवक आहे. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो मात्र तीच आपल्याला बघायला मिळते. गेल्या आठवड्यापासून, महिन्यापासून स- सर्रास फक्त पाच पन्नास रुपयाचा, पंचवीस रुपयाचा जास्तीत जास्त फरक पडतो, जास्त काही फरक पडत नाही. काय वगैरे आज? अठराशे बावन्न रुपये. ठीक. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि अजून पण आपल्या farmasset चॅनलला जर फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे बाजारभाव वेळोवेळी पोहोचत जातील. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कलर क्वालिटी चांगली आहे, साईज पण चांगली गोल्टीला. काय बघेली माऊली? आठशे बावन्न रुपये. ठीक. ट्रॅक्टरमधील कांदा मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. किती गेला हो दादा? चौदा तीस. कुंभारी ना? ठीक, चौदाशे तीस रुपये. काका, काय बघेल? चौदाशे रुपये. हा पण मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटी चौदाशे रुपये गेला. ठीक. कुठले काका? पाल. ठीक.
आकाश भाऊ शिरसाटांचा बड्डे बरं का?
बड्डे आहे का भाऊ? हॅपी बड्डे बरं का.
धन्यवाद.
खरंच बड्डे आहे का? बरं, सर्व शेतकरी बांधवांनिमित्त तुम्हाला सगळ्यांकडून हॅपी बर्थडे.
धन्यवाद भाऊ.
आकाश भाऊ शिरसाट. ठीक आहे, ओके. काय भाव गेले दादा?
चौदाशे.
चौदाशे सत्तर रुपये. कुठला दादा कांदा?
आहे ना, पालखेडचं.
पालखेडचे. बरं, ठीक. ठीक आहे. तेराशे नव्वद रुपये. ॲव्हरेज क्वालिटीचे क्वालिटी बघू शकता. तेरा नव्वद रुपये. कुठले? पालखेड. ठीक. काय गेली गोल्टी? किती गेली?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास. ठीक. एक साईज मध्ये खेलदरी का? ओके दादा. तेरा बावन्न, साडे तेराशे रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. पंचेचाळीस पन्नास साईज आहे कांद्याची. कुठले दादा? तांगडी. ठीक. काय भाव गेले हो दादा? चौदाशे बावीस रुपये. एक हजार चारशे बावीस रुपये गेला मित्रांनो. साईज बघू शकता, साईज सगळी पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं आहे आपलं? सिरसा नाही. किती गेला हो काका? ॲव्हरेज क्वालिटी, गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेले बघू. तेराशे पंच्याऐंशी रुपये. मतेवाडी का? ठीक आहे. तेरा पंच्याऐंशी. किती गेला? तेरा पासष्ट रुपये. कुठला आहे दादा? दरसवाडी. तेराशे पासष्ट रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. किती गेला हो दादा?
काय भाव गेला?
चौदा सौ बासष्ट.
चौदा बासष्ट रुपये. ठीक. किती गेले हो दादा? तेरा एक्क्याण्णव. कुठले? उर्दूळ. ठीक आहे, तेराशे एक्क्याण्णव हा गेला. किती गेला डोकळे साहेब?
पंधराशे सत्तर रुपये.
पंधरा सत्तर. कुठले दादा कांदे? उर्दूळचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये पंधराशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी सुपर क्वालिटी. ठीक, धन्यवाद. भाऊ किती गेले हो? सव्वा चौदा, चौदाशे पंचवीस रुपये. मीडियम साईज मध्ये, थोडा मोठा मीडियम मिक्स कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, चौदा पंचवीस. गाव दिगवत. ठीक. काय भाव गेले दादा? चौदाशे सत्तेचाळीस रुपये. गाव दरसवाडी. ठीक आहे, चौदा सत्तेचाळीस रुपये. क्वालिटी पंचेचाळीस पन्नास प्लस. दरसवाडी. किती गेले हो दादा? तेरा साठ. ठीक आहे, तेराशे साठ रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, लाल कांदाच मित्रांनो. तेराशे साठ रुपये. उर्दूळ का? सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर डार्क कलर. काय गेले? पंधराशे तेरा. कुठले दादा कांदे आपण? बरवीर चांदवड. ठीक आहे ठीक आहे. कोणतं बियाणे आहे आपले? घरगुती चायना आहे. ठीक. किती गेले दादा? सव्वीस. पंधराशे सव्वीस रुपये, सव्वा पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल एक साईज मध्ये, साईज पन्नास प्लस, डार्क कलर. गणूर का?
Indian China, Indian China.
Indian China. काय भाव गेले? पंधराशे एक रुपये. पंधराशे एक रुपये गेला मित्रांनो. सुपर क्वालिटी मध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंधराशे रुपये. गाव कोणतं दादा? ठीक. माऊली किती गेले हो? चौदा तेवीस. मोठ्या मीडियम आहे कांद्यामध्ये, चौदा तेवीस रुपये झाला, सव्वा चौदा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं काका? चिंचोले. किती गेला हो काका? तेराशे नव्वद रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, तेराशे नव्वद रुपये. गुनर गण गणूर का? उर्दूळ आहे का? ठीक आहे. तुमचं काय गेलं? कुठले दादा? उर्दूचे. ठीक. बाबा किती गेले हो?
सांगा किती गेले?
चौदाशे पासष्ट रुपये. कुठले कांदे काका? उर्दूळचे. जे ठीक आहे, चौदाशे पासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला. किती गेले माऊली? चौदा पंच्याऐंशी. पंधराला पंधरा रुपये कमी राहिले, चौदा पंच्याऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पन्नास प्लस. गणूर का? ठीक. तेरा किती? बेचाळीस. तेरा अठ्ठेचाळीस की बेचाळीस? अठ्ठेचाळीस. तेराशे अठ्ठेचाळीस रुपये. ठीक. तर किती गेला? बावन्न. ठीक आहे, साडे तेराशे रुपये, तेरा बावन्न रुपये झालाय. साईज कलर क्वालिटी बघू शकता. कुंभारी.
बरं मामा थोडं.
गोल्टी आणि खात काय भाव गेली भाऊ आज?
खात गेली अडीचशे रुपये, गोलटी गेली सातशे एकतीस रुपये, कांदा गेला हजार रुपये.
कांदा पण आहे का याच्यात?
हे म्हण कांदा पण आहे.
अच्छा, तीन प्रकार आणले भाऊनी कुंभारीचे.
कुंभरीचे.
ठीक आहे. आवरलं प्लॉट आवरले का?
बिघ्यामध्ये, हा बिघ्यामधलं आहे बरं की, एक बिघ्यामधलं एवढं आहे.
एक बिघ्या मधलं हे तिन्ही प्रकार तेवढे.
हा मला बियाण्यामध्ये ना फसवलंय, हे त्याच्यामुळे गडबड झाली.
ठीक आहे, त्याच्यामुळे गडबड झाली भाऊ.
शेतकरी गरीब, शेतकरी गरीब माणूस आहे,
बियाण्यामुळे गडबड झाली. बरं बरं, ठीक. खातं जास्त निघाली कारण तुमची. चालेल, ठीक.
बियाण्यामध्ये फसवल्यामुळे गंमत बिघडली.
एक हजार गेली गोल्टी.
हा, एक हजार रुपये.
कांदे आहे भाऊ अजून?
मग कांदे आहे ना, कांदे काय संपत.
काल खाद काय भाव गेली खाद?
काल तू तीनशे रुपये गेली होती ना रे.
बरं ठीक आहे, हजार रुपये काय गोल्टी आहे मित्रांनो, आसर गेले. ठीक, धन्यवाद.
ट्रॅक्टर.
काय भाव गेले दादा कांदे आज?
चौदाशे त्रेपन्न.
चौदाशे त्रेपन्न रुपये. कुठला कांदा आपला? आसरखेड्याचा कांदा मित्रांनो, चौदाशे त्रेपन्न रुपये झाला. पावती आजची. ठीक आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. कोणतं बियाणं आहे दादा आपले?
घरगुती.
घरगुतीचे. किती टक्के माल आहे अजून?
काय नाही, आता शेवटच आवाज.
शेवट आवरत आहे. ठीक आहे, धन्यवाद. पंधराशे एकोणचाळीस रुपये झाले मित्रांनो. साईज कलर क्वालिटी चांगली कांद्याची, क्वालिटी बघू शकता. पंधरा एकोणचाळीस. कुठले दादा कांदे? तळवाडे. ठीक. हा किती गेला? ठीक, पंधराशे चौदा रुपये. तर तेराशे एकाहत्तर, एक हजार तीनशे एकाहत्तर रुपये, तेराशे एकाहत्तर झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे आपले? तालुका साक्री. हो दादा, काय बघायला? चौदा चौदा रुपये. ठीक आहे. विटावेचा कांदा मित्रांनो चौदाशे चौदा रुपये. वाळलेला मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चौदा चौदा विटावे. काय गेले?
माझा घ्या, पण चांगला घ्या बरं का, सगळं चांगला दिसतोय का माल पाहू द्या पहिले.
काय गेली? बोला ना. एक नंबर दिसू राहिले तुम्ही आता.
दत्तकृपाला गेले बारा बावीस आहे.
ठीक आहे,
सोमनाथ साबळे विटावे.
क्वालिटा क्वालिटी ना मित्रांनो.
हो, गोल्टा क्वालिटी
बाराशे बावीस रुपये गेलाय कांदा. क्वालिटी बघू शकता कांदे, गोल्टा साईज मध्ये सुपर क्वालिटी. ठीक आहे. कुठले दादा? ठीक आहे. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
बरी आज पन्नास पैसे एक रुपयाने टाईट आहे.
ठीक आहे, आज बरे आहे थोडे. धन्यवाद. कुठले दादा गोल्टी? नऊशे नव्वद रुपये गोल्टी मित्रांनो, नऊशे नव्वद रुपये झाले, हजारला दहा कमी. कुठले दादा गोल्टी?
कानमंडळी.
कानमंडळे. माऊली काय भाव गेले हो कांदे? चौदा चाळीस, चौदाशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, चौदाशे चाळीस रुपये. कुठले कांदे काका? शिनबन. भाऊ किती गेला माऊली?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये. गोल्टा साईज मध्ये एक हजार चाळीस रुपये. गाव कानमंडळ.
कानमंडळी.
एक हजार सत्तावन्न रुपये. कुठली गोल्टी आपली? कानमंडळ. ठीक. काय गेला माऊली कांदा?
सतराशे अडतीस.
सतरा अडतीस रुपये. कुठला कांदा आपला? विसापूर. ठीक आहे, सतराशे अडतीस रुपये. कोणतं आहे आपलं बियाणं? कोणतं आहे? नारळीचंच.
पंधराशे साठ रुपये. मोठा मीडियम कांदा आहे मित्रांनो, पंधरा साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे आपले? परसूल चांदवड. किती गेले काका?
गेले चौदा चौदा.
चौदाशे चौदा रुपये. आपण मोठा मीडियमच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटीची. परसूल केलदरी. ठीक आहे. काय गेले काका?
चौदा नव्याण्णव.
चौदा नव्याण्णव, पंधराशेच झाला जवळपास. केलदरीच का? ठीक आहे. चौदाशे नव्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कोणते बियाणे काके? घरगुती बियाणे. कसं काय कांदा परिस्थिती यावर्षी?
काय अवघड आहे, मजुरीला माग झालो आम्ही आता. माणसं भेटेना, पोरं थकून गेले.
मजूर भेटा ना कांदे काढायला?
मजूर भेटेना, पोरं लांबी होऊन गेली.
हा का? बर,
रात्रीचे बल्ब लावून काम चालू आहे.
तरी भाव वाढा ना.
तरी भाव
बरोबर, अवघड परिस्थिती यावर्षी.
बायका तर म्हणते राहिलंच नको तुमच्या जवळ. काय सगळं अवघड आहे.
किती गेले?
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद रुपये. ठीक आहे. कुठला दादा कांदा आपला?
कुंडण्याचं आहे ना.
कुंडाने. बर,
वाटोळ करणं लावलं एक आता.
काय खरं नाही राहिले यावर्षी.
अवघड आहे, एकदम अवघड आहे.
ठीक. किती गेले माऊली? बावन्न बारा. ठीक, पंधराशे बारा रुपये. लाल कलर मध्येच मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंधरा बारा रुपये. कुठले दादा? सोग्रस. किती गेला माऊली? तेराशे एक्क्याऐंशी रुपये. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे आपले? तांगडी.
ते बांधा पद्धत. चौदाशे आठ रुपये.
चौदा आठ. कुठला कांदा आहे माऊली? उर्दूळ. ठीक आहे, चौदाशे आठ रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम मिक्स आहे. चौदाशे आठ उर्दूळ. किती गेला काका? किती गेला हो काका? तेरा ऐंशी. वाल्लाय कांदा? ठीक आहे, तेरा ऐंशी रुपये. कुठला कांदा आपला? उर्दूळ.
पंधरा सत्तावन्न. पंधरा सत्तावन्न.
पंधराशे सत्तावन्न रुपये. गाव कोणतं काका आपलं? उर्दूचा कांदा मित्रांनो, पंधराशे सत्तावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांदे, सगळा पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कोणतं बियाणे आहे आपले? येलोरच आहे. ठीक. पंधरा चोपन्न रुपये. कुठला कांदा आहे? कातरणी. पंधराशे चोपन्न रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक. किती गेले काका आपले?
पंधराशे गेले.
पंधराशे. कुठला आहे आपला कांदा? उर्दूचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे रुपये. थोडा मोठा मीडियम कांदा मिक्स. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उर्दूळ काय परिस्थिती आहे आजची? काल होते का? काल किती गेले होते? आज पण पंधराशे. धन्यवाद. चौदाशे ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चौदाशे ऐंशी रुपये गेलाय. साईज याची पन्नास पंचावन्न पासून तर चाळीस पंचेचाळीस साईज आहे. कुठले काका कांदे? गाव कोणतं आपलं?
तळवाड.
किती गेला?
चौदाशे तीन रुपये.
चौदाशे तीन. कुठला कांदा आपला? शेलोपुरीचा कांदा आहे मित्रांनो, चौदाशे तीन रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. ठीक.
बाराशे एकाहत्तर रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, पावणे तेरा जवळपास. कुठले दादा कांदे आपले? वाडळी. किती गेले माऊली? साडे तेराशे रुपये. गाव? वडाळी भोई. वालसर कांदा आहे मित्रांनो, साडे तेराशे रुपये, मीडियम साईज.
काय चौदा पंधरा.
चौदाशे पंधरा रुपये. ठीक आहे. झोपूळ ना?